अंमलबजावणी सरकारनं सुरू केली. मग हे टीका जरांगे पाटलांवर का करतायत? आणि टीकेची भाषा बघितलं तर काळतोंड्या. अहो भुजबळ साहेब, तुम्ही हरामच्या पैशाची क्रीम लावून गोरं झालं बी असाल. आम्ही जेलातलं फोटो यांचं बघितले ना, त्यावेळेस पूर्ण काळं पडला होता तुम्ही बी. त्यावेळेस आम्ही तुम्हाला काळतोंड म्हणला ना. त्यामुळं साहेब, आता तरी सावरा. आणि मनोज दादा जरांगे पाटील ज्या गरजवंत गोरगरीब मराठ्यांसाठी प्रामाणिकपणे 10-10, 15-15 दिवस उपाशी राहून आंदोलनं करतायत, निदान तुम्हाला उपाशी राहणं जमायचं नाही, कारण तुम्हाला तांदूळ बरंच काय काय खायची सवय आहे, जुना इतिहास आहे तुमचा तो खायचा. त्याच्यामुळं तुम्ही त्यांच्याबद्दल न बोललेलंच बरं. अहो, कित्येक डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक ही लोक या शिक्षणाचं महत्त्व जाणून, आरक्षणाचं महत्त्व जाणून त्या ठिकाणी होते. आमच्या कांचनताई परवा दिवशी म्हणल्या की बेवड्याला बेवड्याच दिसतो आणि चोरट्याला चोरटाच दिसतो. तसंच आहे ते. तुम्हाला बेवड्या तुमच्या डोळ्यातच दारू आहे म्हणून तुम्हाला बेवडे दिसते आणि तुमच्या कडेने जी सगळी माणसं आहेत, वाळू चोर, पुन्हा खंडणीखोर, त्याच्यामुळे तुम्हाला ते दिसत होते. त्यामुळं भुजबळ साहेब, तुम्ही अशा प्रकारची टीका करू नका. करोडोनं ज्यावेळेस लोक येतात त्यावेळेस सगळीच वाळू चोरणारी आणि दारू पिणारी नसतात, पण तुमच्या त्या सभेसाठी आवर्जून सगळ्या तुम्ही राज्यातनं जी लोक बोलवली ना, ती गरजवंत गोरगरीब ओबीसी समाज नव्हता, ते तुमचे कार्यकर्ते, सब कॉन्ट्रॅक्टर, सब कॉन्ट्रॅक्टरचे सब कॉन्ट्रॅक्टर होते. त्याच्यामुळं सामाजिक तेढ बिघडवू नका, नाहीतर पुन्हा ती तसला पांढरी केस करून त्या टेबलवर भात आणि डाळ खातानाचा फोटो येईल. धन्यवाद.